सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी आहे. नालासोपाऱ्यात दोन दुकानांना भीषण आग लागलेली आहे. नालासोपाऱ्याच्या आचोळे रोड चंदन नाका इथे ही घटना घडली आहे. दुकानाच्या एसीचा स्फोट होऊन आग लागल्याची शक्यता वर्तवली जाते. अग्निशमन दलाच्या दोन गाड्या या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत. नालासोपाऱ्यामध्ये दोन दुकानांना भीषण स्वरूपाची आग लागलेली आहे. आग आटोक्यात आणण्यासाठी सध्या शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. नालासोपाऱ्याच्या आचोळे रोड चंदन नाका इथे ही घटना घडली आहे. मनोज सातवी आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडून जाणून घ्यात. मनोज, काय अपडेट आहे?
ऋतुजा, नालासोपाऱ्याचा आचोळे रोडवरील चंदन नाका येथे दोन दुकानांना ही आग लागलेली आहे. एसीचा स्फोट होऊन ही आग लागल्याची शक्यता वर्तवण्यात येते. इथे गादी बनवण्याचं एक मोठं दुकान होतं आणि त्याच्या बाजूला दुसरं एक दुकान होतं. त्या दुकानाच्या एसीचा स्फोट झाल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे आणि त्यानंतर आगीने मोठं रौद्र रूप धारण केलेलं आहे आणि या घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या दोन गाड्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत आणि आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सध्या अग्निशमन दलाच्या जवानांकडून सुरू आहेत. सध्या नालासोपारा परिसरात पाऊस देखील आहे, मात्र पावसाचा जोर असताना देखील आग आणखी भडकत आहे आणि त्यामुळं परिसरात गोंधळाचं वातावरण आहे आणि रस्त्यालगतच ही दुकानं असल्यामुळं आचोळा रोडवरील वाहतूक देखील विस्कळीत झालेली आहे. ऋतुजा.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.